पुणे सोलापूर मार्गापासून आपलं हे 2 एकर आहे सुंदर. जर तुम्हाला बघायचं असेल तर आपला व्हिडिओमध्ये आहे नंबर. आणि हे क्षेत्र अगदी सुंदर आहे, एकदम टेबल पीस आहे. आणि तुम्हाला समोर जर बघायला गेलं तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही समोर आहे अजितदादा पवार साहेब यांची मोठी प्रशस्त शाळा आहे, अनंतराव पवार अशी म्हणून त्यांची एक मोठं स्कूल आहे. आणि या स्कूलच्या अगदी आपण 1-1.5 किलोमीटर अंतरावरती आपण समोर आहोत. आणि दत्तकला म्हणून जे फेमस असलेलं जे आहे या ठिकाणी शिक्षण संस्था आपली अगदी समोर आहे. गावाशेजारी हे आपलं क्षेत्र आहे. जमीन एकदम काळीभोर आहे, काळी कुळकुळट आहे, काळी माती आहे, आपली सर्वांची काळी आई आहे. त्याच्यामुळं तुम्हाला आसपास जर बघायला गेलं तर असा निसर्ग आहे मित्रांनो. लाईटची सोय आहे, लाईट पण दाखवा यांना, लाईटची सोय आहे. तुम्हाला मिळतोय 30 लाख रुपयामध्ये एकर. जर घ्यायचं असेल तर तुम्ही कशाला करता फिकर. जमीन आहे 2 एकर, त्याच्यामुळं तुम्ही करू नका फिकर. लवकरात लवकर या आणि आपल्या क्षेत्राचे मालक व्हा आणि लवकरात लवकर व्हिजिट मारा. भिगवणच्या परिसरामध्ये तुम्हाला 5 लाख रुपये गुंठा, 10 लाख रुपये गुंठा, 8 लाख रुपये गुंठा अशाप्रमाणे रेट तुम्हाला मोजावे लागतील. पण आपल्याकडे मित्रांनो एक सुंदर अशी शेती आहे, डांबरी टच आहे. हा आहे मित्रांनो डांबरी. आणि मी आता सध्या माझं तोंड आहे मित्रांनो पूर्वेकडे. ही समोरची पूर्व दिशा आहे, इकडं उत्तर दिशा आहे, इकडं दक्षिण दिशा आहे, बॅक साईडला आहे पश्चिम दिशा. हे गवत म्हणजे आपले डिमार्केशन आहे. आणि जे आपण फेन्सिंग तुम्हाला करून मिळेल, फेन्सिंग जे असतात ते तुम्हाला शेवटी क्षेत्र मोजणी करून, सरकारी मोजणी, खाजगी मोजणी, आपल्याकडे 2 प्रकारच्या मोजणी असतात, तुम्हाला कोणत्याही प्रकारची मोजणी करून मिळेल. ज्या ठिकाणी नांगरले तिथपर्यंत आपण आहोत. 2 एकर शेती आहे. आणि समोर तुम्ही जे पाहताय हे अजितदादा पवार आणि शरदचंद्रजी पवार साहेब हे यांचं या ठिकाणी मोठं कॉलेज आहे, मोठी शिक्षण संस्था आहे. आणि ही पुणे सोलापूर मार्गाला येते. एकदम समोर तुम्ही जे पाहताय वाहनं वाहतात ते, हा आहे मोठा सोलापूर मार्ग. म्हणजे तुमचं क्षेत्र तुमच्या नजरेसमोर आपला सोलापूर हायवे आहे. पुण्यावरून तुम्ही या ठिकाणी यायचं म्हटलं तुम्हाला 2 तासामध्ये तुम्ही या ठिकाणी पोहोचू शकता. इतकं तुम्हाला सुंदर आणि जमीन सुपीक असणारं क्षेत्र आहे, गाव समोर आहे. त्याच्यामुळं तुम्हाला हे क्षेत्र घेण्यामध्ये कुठल्याही प्रकारचा गैरसोय नाही, कुठल्या प्रकारचं असं काय याच्यामध्ये वर्ग 2 नाही, वर्ग 1 आहे, प्रॉपर्टी क्लिअर आहे. अशा प्रकारे आपल्या शेतीच्या आसपास मोठे मोठे प्रोजेक्ट आहेत. आपल्या क्षेत्राच्या दक्षिणेला आपला सोलापूर हायवे आहे. तर इकडं मोठं प्रशस्त गाव आहे, शाळा आहे, मोठे मोठे कॉलेज आहेत, मोठ्या लोकसंख्येचं गाव आहे. बैलगाडा शर्यत चालू आहे आणि त्यांची प्रॅक्टिस चाललेली आहे. अशा प्रकारचं इतिहासकालीन गाव आहे आणि याच गावामध्ये तुम्ही क्षेत्र घेताय आणि तुम्ही इथलं शेतकरी होताय, ही आनंदाची गोष्ट असते. या क्षेत्राच्या अलीकडं आपण 1 किलोमीटर अंतर अलीकडं आलो तर आपल्याला अशा प्रकारे भीमा नदी आहे आणि भीमा नदीचं वास्तव्य या ठिकाणी आहे आणि श्रीराम प्रभूंचं पण वास्तव्य या गावामध्ये आहे. काहीतरी अंशाने श्रीराम प्रभूंचं या ठिकाणी वास्तव्य आहे आणि मोठी कृपा आहे, त्याच्यामुळं गाव इतिहासकालीन आहे. मोठी भीमा नदी आहे आणि उजनी धरणाचा फुगवटा पुढं पुढं गेला तर अगदी आपली ही नदी उजनी धरणात जाऊन मिळते. आणि भिगवणची मच्छी तुम्हाला खायची असेल तर इथून पुढं आपलं भिगवण गाव एकदम माझ्या मते एक ते 1.5 किलोमीटर अंतर पुढं आहे. पुणे सोलापूर हायवे याला म्हणतात तो हाच आहे आणि याच पुणे सोलापूर हायवेला आपलं हे अनंतराव पवार इंग्लिश मीडियम स्कूल आहे. आणि अनंतराव पवार इंग्लिश मीडियम स्कूल म्हणजे हे पवार घराण्याचं हे स्कूल आहे. नायरा पंप आपल्या समोर आहे. अनंतराव पवार यांचं मोठं इंग्लिश मीडियम स्कूल आहे आणि हे असं पुणे सोलापूर मार्गाला ह्यांचं वास्तव्य आहे. या ठिकाणी एकदम मोठा असा क्राऊड एरिया आहे मित्रांनो. मोठे मोठे बंगले आहेत, मोठे मोठे हॉटेल आहेत, मोठमोठे लॉजिंग आहेत.